जेव्हा पहिला बिग बॉसचा प्रोमो आला तेव्हापासून सगळ्यात जास्त एक प्रश्न विचारण्यात आला मित्रांनो, तो म्हणजे महेश सरांना का रिप्लेस करण्यात आलं? आणि आज फायनली बिग बॉसच्या पत्रकार परिषदेत बिग बॉसच्या मेकर्सकडूनच हे उत्तर मिळाले की महेश सरांना त्यांनी का रिप्लेस केलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुमच्या या सगळ्या ॲक्टिव्हिटी चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मोठी मदत ठरते. कारण तुम्ही आहे तर मी आहे, तुम्ही नसाल तर मी नाही किंवा आपला 7 स्टार मराठी नाही. तर मित्रांनो, Bigg Boss marathीची आज प्रेस कॉन्फरन्स होती आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये एका पत्रकाराने जे वायकॉम 18चे हेड आहेत विनोद सर आणि कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड आहेत केदार शिंदे यांना प्रश्न विचारला की महेश सरांना का रिप्लेस करण्यात आलं. यावर विनोद सरांनी उत्तर दिलं की आम्ही ज्यावेळेस ह्या शोची संकल्पना केदार सरांपर्यंत घेऊन गेलो त्यावेळेस केदार सरांनी सांगितलं की यावेळेस जे आहे तो आपल्याला खूप वेगळा सीझन करायचा आहे आणि या सीझनमध्ये आपल्याला यूथला अट्रॅक्ट करायचं आहे. जर का यूथला अट्रॅक्ट करायचं असेल तर आपल्याला होस्टसुद्धा तसाच निवडावा लागेल, म्हणून जे आहे ते आम्ही Ritesh Deshmukh सरांची निवड केली आहे. याचाच अर्थ काय होतो मित्रांनो, या वर्षीचा सीझन बिग बॉसच्या मेकर्सला वेगळा काढायचा होता आणि जास्तीत जास्त यूथला जे आहे ते बिग बॉसकडे अट्रॅक्ट करायचं होतं, म्हणून Ritesh Deshmukh सरांसारखा जॉली आणि युथफुल जो आहे होस्ट निवडण्यात आला आहे. याचाच अर्थ काय तर Mahesh manjrekar सरांचं वय झालं होतं आणि Mahesh manjrekar असल्याने कदाचित मेकरला असं वाटत होतं की यूथ जो आहे तो शोकडे अट्रॅक्ट होत नाही, म्हणून कदाचित बिग बॉसच्या मेकर्सनी Mahesh manjrekar सरांना रिप्लेस करायचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी तर हेच उत्तर दिलेलं आहे की आम्हाला यूथला अट्रॅक्ट करण्यासाठी आम्ही Ritesh Deshmukh यांची निवड केली आहे. तर साधं आणि सोपं हे जे आहे विनोद सरांनी उत्तर दिलेलं आहे Mahesh manjrekar सरांच्या रिप्लेसमेंटबद्दल. तुमचं काय म्हणणं आहे विनोद सरांच्या या उत्तराबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि Mahesh manjrekar सरांऐवजी Ritesh Deshmukh तुम्हाला होस्ट म्हणून सद्यस्थितीत कसे वाटत आहेत हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.